नमस्कार मावशी, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
अनुराधा, सौ अनुराधा अनिल इंगोले.
बर बर बर. सध्या म, निवडणुकाचं वातावरण आहे. काय मा- काही दिवसांवर निवडणुका लागतात.
हां.
तर या नि या मतदार या हे- आमदारकीच्या निवडणुकीसाठी अनेक जण नेते मंडळी उभारणार आहेत. विद्यमान आमदार असतील, परत मनसे नेते दिलीपबापू धोत्रे असतील, आणि जण नेते मंडळी आहेत, राष्ट्रवादीचे भालके असतील, अशा अनेक जण आहेत.
हो.
तर काय याविषयी तुम्हाला कोण आमदार व्हावं असं वाटतं यंदा या या तिन्ही चारीपैकी?
दिलीप बापू
यांच्यापैकी आम्हाला दिलीप बापू धोत्रे आमदार व्हावे असं वाटतं,
बरं.
असं वाटतं.
का हो त्यांच्याबद्दल का?
कारण त्यांच्याबद्दल आम्हाला आ, अभिमान आहे,
करुणा
बरं.
आ, आदर आहे.
बर बर.
ते गोरगरिबांना जाणतात.
बरं.
हं.
काय मग ते ते- काय म्हणते ना तुम्ही आमदार करणार म्हणजे कशामुळे मतदान करणार तुम्ही?
त्यांनी प्रत्येक वेळेस गोरगरिबांना जाणलेलं आहे.
बर.
कोरोनाच्या काळात त्यांनी अन्नधान्य वाटप केलेले आहे.
बर. बर.
दवाखान्यात उप दा रुग्णांसाठी उपचारासाठी त्यांनी ही केलेलं आहे, मदत केलेली आहे.
बर. मदत केली आहे. बर बर.
अजून बचत गट आमचे माफ केल्यात, म्हणून त्यांच्याविषयी आम्हाला अभिमान वाटतो.
बर. बर बर. त्यामुळे तुम्ही त्यांच्या मागं आहे.
हां.
त्यांच्या पाठीशी आम्ही.
बर. हां, नमस्कार आजी, बोला.
हां, नमस्कार.
काय क- म- निवडणुकीचं वातावरण आहे हे.
वातावरण आम्हाला बापू यावं असं आमची इच्छा आहे.
का होत बापू का अनेक जण नेते की आता?
येते ती त्यांचीच काय मला सांगता येत नाही, पण बापू यावं माझी अपेक्षा आहे.
बर, का त्यांनाच का द्यावं मग तुम्ही आमदार त्यांनाच का करणार असं म्हणताय?
हां. कारण का सगळ्यांना जाणलेलं आहे, केलेलं आहे.
हां.
आता कोल्हापूरला माझा नातू शिकायला आहे, ते सगळं त्यांचं शिक्षणाला खर्च आहे, मुलाला मुलीला.
बर. बर.
हां, त्यामुळं मला त्यांनीच यावं अशी माझी इच्छा आहे.
त्यामुळं बरं बरं. मग येणाऱ्या आमदाराकडनं काय अपेक्षा आहे तुमची?
हां. नाही नाही नाही, ते काय ती काय नाही मी सांगू.
नाही नाही, तुम्ही ज्यांना आमदार करेन त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
अजून काय तर वाढेल, करल, चांगलं होईल, सुधारणा होईल पंढरपूरची.
बर. बर.
अजून आम्हाला काय पाहिजे?
बर.
गावाची सुधारणा झाली की झालं, आपलं गाव सुधारणा झाली की झालं, कळतंयच की मग तिथून इथून.
बर. बर.
हां, माझी इच्छा आहे.
बर बर. बर.
हां, बाकी दुसरं काय नाही.
अजून काय काय मदत केली?
नाही, ह्याच्या टायमाला क दवाखान्यात होती तर मला तिथून तिनेच आणली.
बर.
हां, क करोनाच्या टायमाला बापू बापूंनीच आणली मला.
बर. बर, कोरोना टायमाला. बर.
हां, लहानपणापासून आम्हाला ती बघण्याचं करण्याचं त्यांचीच इच्छा आहे आम्हाला, बाकीचं काय नाही.
बर बर बर. त्यामुळे तुम्ही त्यांना निवडून देणार आहे का?
हो हो, त्यांना त्यांना द्यायचं शंभर टक्के.
मग आता यंदा आमदार कोणाला करायचं आहे?
दिलीप बापू धोत्रे.
बर. नमस्कार.
हॅलो.
का काय नाव तुमचं?
वैशाली संजय भिंडे.
बर बर बर. अं, सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, माहीत असेल.
हो, माहीत.
निवडणुका लागतायत करतायत, अनेक जण उभारणार आहेत.
हो. हां.
अं, दिलीप बापू धोत्रे असतील, समाधान आवताडे असतील, अं, भालके असतील, असे अनेक जण आहेत, सावंत असतील.
आहेत. हो. हो हो.
काय तुम्हाला यापैकी कोणाचं काम पडतंय?
बापूंचं.
कोणते बापू? त्यांचं काय काम आहे नेमकं लोकांसाठी काय?
बापू सगळ्यांना अन्नदान, पुन्हा हे कपडे वाटप,
बरं. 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 मदत काय काय करतात काय?
सगळ्याला मदतीला धावून येते.
बरं. मग आता म, आमदारकी निवडणूक आहेत, उभारणार आहेत मनसे मनसेच्या पक्षातून.
हो, बापू उभा.
मग आता क- कुणाला आमदार करणार तुम्ही या चारीपैकी?
दिलीप बापू
त्यांनाच का करावं वाटतं तुम्हाला?
ते आम्हाला सहकार्य करतात.
बरं, सहकार्य करतात, मदत करतात.
हो.
काय फोन वगैरे उचलतात का नाही काय अडीअडचणीला?
हो, उचलतात की.
बरं.
त्या ताई असतात, ताई संगत बोलत.
बरं, समस्या सोडवतात का नाही?
माधुरताई. हो, सोड.
बरं, चालतं. मग यंदा कोणाला आमदार करायचं आहे तुम्हाला?
दिलीप बापू धोत्रे.
बरं. कु- अं, तुम्ही कुठं राहिलाय?
पंढरपूर.
पंढरपूरमध्ये. बरं बरं बरं. सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, काही दिवसांवर निवडणुका लागतात आमदारकीच्या.
हा.
तर अ, या निवडणुकीमध्ये अनेक जण नेते मंडळी आहेत विविध पक्षातले, अ, काँ राष्ट्रवादी काँग्रेसकडून भालके असतील, सावंत असतील किंवा ब- परिचारक असतील, सा अ, हे असतील आपले आवताडे असतील, अ, मनसेकडून दिलीप बापू धोत्रे असतील, अशा एक ना अनेक नेते मंडळी या मत आमदारकीसाठी उभारणार आहेत.
हा.
दोन मिनटं. तर अ, या चारपैकी पैकी तुम्हाला कोणाचं काम पडतंय आणि कोणाला आमदार करणार आहे यंदा तुम्ही?
दिलीप बापू धोत्रे यांना.
का हो त्यांनाच का द्यावं असं वाटतंय?
कारण त्यांनी अनेक कोरोना काळा गेल्या वर्षी कोरोना काळ होता तेव्हा त्यांनी अनेक गोरगरिबांना खूप आर्थिक मदत केलेली आहे.
बर.
अ, अतिशय गरजू लाभार्थ्यांना त्यांनी असं योग्य ते मार्गदर्शन केले, ब धान्य पुरवठा केलेला आहे.
बर.
आणि अ, अ, इतरही कामास त्यांनी भरपूर मदत करतात.
कोरोना काळामध्ये काय काम केले त्यांनी?
अन्नधान्य वाटप केलेलं आहे.
बर. आणि अजून काय काय
अजून
अजून काय काय केलं त्यांनी? विक म्हणजे लो- लोकांसाठी काय काय त्यांनी मदतीला मदत केली त्यांनी?
भरपूर अनेक लोक आर्थिक मदत करतात.
बर. कुणी जाऊ द्या, फोन वगैरे उचलतात का?
हा, उचलतात.
बर. मग आता या चारीपैकी तुम्हाला यंदा पंच पुढील पंचवर्षासाठी, आता या निवडणुकीत पुढील पंचवर्षासाठी आमदार कोणाला करायचं आहे?
दिलीप बापू धोत्रे यांना.
बरं. बाकीचे आहेत की नेते, त्यांना का नाही मग? म्हणजे क- कसं आहे, ते पण आहेत की बरेच नेते चांगले कामं करणारे.
कारण आम्ही सध्या तर दिलीप बापू धोत्रे यांचंच बघितलंय.
बरं, काम त्यांचं बघितलंय.
आज काम त्यांचं बघितलेलं आहे कोरोना काळात ते.
बरं, कोरोना काळातलं काम तुम्हाला पटतंय?
आणि इथून पुढे पण त्यांनी करू शकतात.
इथून पुढे बरं बरं बरं.
करू शकतात.
या म्हणजे तुम्ही जे म्हणता दिलीप बापू धोत्रे यांना आमदार करायचं, यांच्याकडून पुढील पाच वर्षात तुम्हाला काय काय म्हणजे अपेक्षा, म्हणजे बाकीच्या काय काय विकास कामं काय करावं त्यांनी?
काय त्यांनी आप- इथं सध्या म्हणजे त्यांनी ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी जरा पाण्याची सोय नाही, बोरची ही व्यवस्था करून द्यावी.
हां. बरं, असं आहे.
हम्म.
बरं, तिथे आता निवडून आल्यावर येणार की
हम्म.
मग आता तुम्ही मतदान कोणाला देणार मग आता?
दिलीप बापू धोत्रे यांना.
बरं.